सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हा सर्वांसोबत एक खूप मोठी आनंदाची बातमी शेअर करणार आहे आणि अशक्य शक्य झाले फक्त आपल्या स्वामी माऊलींमुळं. कारण कधी असं वाटलं नव्हतं की ही गोष्ट कधी घडेल किंवा ही गोष्ट कधी घडू शकते किंवा असंही काही असतं. म्हणजे ज्याची मी अपेक्षासुद्धा केली नव्हती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने फळ त्याचं चांगलं मिळालं आणि ते पण अचानक. म्हणजे त्या गोष्टीची मी कधी वाट नाही बघितली, त्या गोष्टीच्या पाठीमागं मी कधी पळले नाही किंवा त्या गोष्टीबद्दल मी कधी असं जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. पण माझ्या आयुष्यामध्ये अचानक त्या गोष्टी चांगल्या घडल्या स्वामी सेवेतून आणि स्वामी माऊलीच्या सानिध्यामधून, त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आज हा दिवस मी बघते. तर ती कोणती गोष्ट आहे तुम्हा सर्वांसाठीच खूप चांगली आहे, कारण स्वामींचे आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांची साथसुद्धा मला आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या शक्य झाल्या. कारण कधी स्वप्नच नव्हतं माझं की मला असं काहीतरी बनायचं आहे किंवा मी ह्याच्यामधून खूप काही करू शकते किंवा मी आज तुमच्यापर्यंत पोहोचू शकते असं मला कधी वाटलं नव्हतं. कारण कसं असतं आयुष्यामध्ये आपले चढ उतार येतात, जसं की माझ्या आयुष्यातसुद्धा खूप चढ उतार आले, खूप काही गोष्टी घडल्या, पण त्यातून मला एकच समाधान आहे की माझं आयुष्य वाया नाही गेलं. माझ्या आयुष्यामध्ये स्वामी माऊलींसारखे मी गुरु कमवले आणि स्वामी सेवेमधून खूप काही गोष्टी चांगल्या पण घडल्या आणि स्वामी सेवेमधून मी तुमच्या घरोघरी पोचले. म्हणजे असा कोणता जिल्हा नाही आहे, असं कोणतं गाव नाही आहे, असा कोणता तालुका नाही आहे की तिथंपर्यंत मी नाही पोचले. म्हणजे स्वामी मूर्ती आर्ट खूप कुठं कुठेपर्यंत पोचलेलं आहे. तसंच जर्मनी, रशिया, मलेशिया तिथंपर्यंत सुद्धा स्वामी माऊली गेलेले आहेत, ऑस्ट्रेलियापर्यंत ओळख. आणि खूप छान वाटतं, कारण माझी ओळख ही माझ्या माझ्यामुळं स्वतःमुळं नाही झालेली किंवा माझी ओळख ही मी नाही आहे किंवा माझ्या ओळखीत मीपणा नाही आहे, माझी ओळख ही माझ्या माऊलींमुळं झालेली आहे. आणि ह्यातून खूप चांगला सपोर्ट मला भेटला, जसं की श्रुतीताई आहे, माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठं महत्त्वाचं स्थान, माझ्यापेक्षा लहान आहे पण तिने मला खूप खूप मदत केली आणि तिचा माझ्यासाठी खूप सपोर्ट झाला आहे. कारण वेळोवेळी स्वामींनी बघा अशा लोकांना माझ्या मदतीच्या माझ्या मदतीसाठी पाठवलं की त्यांनी खूप चांगल्या गोष्टी मला सांगितल्या, मला मार्गदर्शन केलं, मला खूप काही गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळं आणि त्यांच्या सपोर्टमुळं आज या लेवलला मी पोचली आणि त्याच्याबद्दल खरंच त्यांचे मनापासून धन्यवाद. कारण त्यांनी जर सपोर्ट नसता केला तर कदाचित मला ह्या गोष्टी समजल्या पण नसत्या. तर ती कोणती गोष्ट आहे वेळ ना वाया घालवता बघूया आणि शेवटी आपण गप्पा पण मारूया की कसं काय झालं आणि इथंपर्यंतचा प्रवास हा माझा कसा होता. तर बघा माऊलींचं सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे. माऊलींची आज छान पूजा झालेली आहे. स्वामी मूर्ती आर्टचा खूप सुंदर असा माऊलींनी फेटा घातलेला आहे. आणि आज गुड न्यूज आणि आजची आनंदाची बातमी काय आहे हे स्वतः तुम्हीच बघा, कारण ती माऊलींजवळ मी ठेवलेली आहे आणि तुम्हाला ती बघायला मिळेल.
तर खूप छान अशी आज पूजा झालेली आहे. आज दुपारी व्हिडिओ बनवते कारण भरपूर काम होतं, तुमच्या सगळ्यांची ऑर्डर पण मला पॅक करायची होती. तर बघा माता लक्ष्मीची आज खूप छान अशी मी पूजा केलेली आहे, तुम्हीसुद्धा करा. आणि तुपाचा दिवा आता बघा हा एक मी तुपाचा दिवा लावला आहे आणि ह्या स्वस्तिक दिवामध्ये तेलाचा दिवा लावला आहे, असे दोन दिवे लावलेले आहेत. उत्तर दिशेला जो आहे तो तुपाचा दिवा आहे. तसंच बघा माता लक्ष्मीला प्रिय असणारे त्यांचे रत्न जसं की कवड्या आहेत, गोमती चक्र आहेत. माता लक्ष्मीच्या बघा तीन कलरच्या बांगड्या आहेत, हिरव्या, लाल आणि पिवळ्या. तसंच बघा हळकुंडसुद्धा माता लक्ष्मीला हळद प्रिय आहे, तर अशी ही सेवा मी केलेली आहे आज. तसंच श्रीयंत्रावरती माता स्वामींना आज नैवेद्य चकली दाखवली, पप्पांनी स्वामींसाठी नैवेद्य चकली दिलेली आहे. तसंच श्रीयंत्रावरती सुद्धा मी कुंकुमार्चन रोज करते अकरा वेळा लक्ष्मीचा मंत्र म्हणून बरं का. मला माहीत नाही इतर लोकं कशी सेवा करतात, पण मी अशी सेवा करते की रोज अकरा वेळा लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणून कुंकुमार्चन करते आणि शुक्रवारी आणि मंगळवारी श्रीसूक्त वगैरे म्हणून मी त्याच्यावरती अभिषेक आणि कुंकुमार्चन करते. तसंच बघा खूप छान अशी अन्नपूर्णा मातेची सेवा झाली, बाळकृष्णांची सेवा झाली, शिवलिंग आहे, स्वामी माऊलींच्या पादुका. तसंच बघा खूप छान असं कलश पण आज पूजा केलेली आहे, गजरा वगैरे घातलेला आहे, खूप प्रसन्न वाटतं आपल्या देवघरामध्ये. तसंच बघा दत्तगुरूंची आजपासून बघा प-, सात दिवसाची आपल्या सव्वीस तारखेपर्यंतची सेवा चालू झालेली आहे, दत्त महाराजांची नामजप चालू झालेला आहे. आणि हे आमची गोड गोड माऊली बघा स्वामी किती गोड दिसत आहेत, कारण स्वामींनी मला खूप मोठी काल गुड न्यूज दिलेली आहे. आणि स्वामी म्हणजे आता स्वामींबद्दल मी काय बोलू, स्वामींबद्दल जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे, कारण माऊलींनी एवढं काही दिलं आहे की ते आता सांभाळता सांभाळता मला आता होत नाही आहे. कारण स्वामी सेवेचा एकदा जर तुम्हाला वर्षाव आणि प्रसाद मिळाला आणि स्वामींची कृपा झाली तर मग, अ, तुम्हीसुद्धा स्वतः काही गोष्टी सावरू शकत नाही, एवढी मोठी माऊलींची कृपा होते. ह्याचा जिवंत अनुभव म्हणजेच मी. तसंच बघा इथं स्वामींची छोटीशी पितळेची मूर्ती आहे, आमचे हसरे स्वामी. तसंच बघा ह्या माता लक्ष्मी आहेत, त्यांना चांदीचं कमळाचं फुल वाहिलेलं आहे आणि चांदीच्या पादुका. तर ही अशी आजची पूजा आहे. आणि हे गणपती बाप्पा. तर बघा गुगल गुगलवरून ॲडिसन्स आलेला आहे. तर गुगल ॲडिसन्स काय असतो, तर कसं आहे की आपलं जे, अ, चा आपलं चॅनेल आहे swamimay life shital, त्याचा पिनकोड आलेला आहे, म्हणजे आपला ॲड्रेस, आपण भारतात कुठे राहतो, आपला ॲड्रेस वगैरे व्हेरिफिकेशन होतं. आणि फक्त यूट्यूब चॅनल काढणं म्हणजे यूट्यूबर बनणं असं नाही आहे, कारण मला त्याच्यामध्ये आल्यावरती समजलं की त्याची खूप मोठी प्रोसेस असते. पण ही प्रोसेस करताना मला त्रास नाही झाला, कारण कसं असतं काही काही यूट्यूबरचं असं पण असतं की कॉपीराईट पडतो, चॅनेल खूप वेळा मॉनिटायझेशन होत नाही आणि खूप वेळा त्यांना प्रयत्न करावा लागतो. पण माझं पहिल्या ह्याच्यामध्येच चॅनेलचं मॉनिटायझेशन झालं आणि वेळ लागला नाही माझ्या कोणत्याही गोष्टीला, कारण आपण कधी कोणाची कॉपी नाही केली किंवा कधी कॉपी करून कोणाचे व्हिडिओ नाही टाकले. जे होतं आमचं छोटं मोठं ते फक्त माझं स्वतःचंच होतं. आणि मी दहा बाय दहाच्या रूममध्ये स्वामींचे व्हिडिओ बनवायचे, म्हणजे शॉर्ट रील्स बनवायचं अगोदर.
आणि असं करता करता स्वामी वस्त्र अलंकार एका कंथाटोपासून चालू झालं आणि मग मी व्हिडिओ वगैरे बनवायला लागले. पण त्याच्यामध्ये मला श्रुतीताईंनी खूप मोठा सपोर्ट केला. म्हणजे माझ्या चॅनलचा वॉच टाईम पूर्ण करायला तिनेच मदत केली आणि तिने खूप मोठा सपोर्ट केला स्वामी सेवेतून. कारण मी कधी कोणत्या यूट्यूबरला आजपर्यंत मदत नाही मागितली किंवा कधी कोणत्या यूट्यूबरला मी माझं स्वामी वस्त्राचं प्रोडक्ट कधी ॲडसाठी नाही दिलं. कारण मी माझं मी स्वतः आणि हे जे चॅनेल आहे ते माझ्या स्वतःच्या स्वकष्टावरती आहे आणि त्याच्यामध्ये मला श्रुतीताईची खूप मदत झाली आणि तिच्यामुळेच माझा वॉच टाईम पूर्ण झाला. आणि हा दिवस जो बघतोय स्वामींचा आशीर्वाद, कृपा आणि श्रुतीताईच्या साथीमुळे शक्य झालेला आहे. कारण कसं असतं, जो प्रामाणिकपणे काम करतो ना त्याला फळसुद्धा स्वामी प्रामाणिकच देतात. तर काल एक ताई आल्या होत्या आणि मी बाहेर कपडे धुत होते आणि अभिषेक आला आणि म्हटला, ताई तुझं गुगलवरून काहीतरी पार्सल आले. तर बघितलं तर मग गुगलचा ॲडिसन्स होता त्याच्यामध्ये. मग खूप आनंद झाला. त्या ताई म्हटल्या मला शीतलताईंच्या हातामध्ये द्यायचं आहे. पोस्टमन ताई होत्या. आणि अशी एखादी गोष्ट होते ना तेव्हा खूप आनंद होतो. म्हणजे असं वेगळाच आनंद आहे की बाबा हे गोष्टीची मी कधी वाट नाही बघितली, कधी अपेक्षा नाही ठेवली, पण अनपेक्षित गोष्टी घडल्या आणि त्या शक्य झाल्या आणि खूप आनंद झाला मला. तुम्हालासुद्धा बघून आनंद होईल की आपलं आता बघा. आणि एक गोष्ट सांगायची, जे हे मंदिर मी घेतलं आहे ते मी माझ्या पप्पांकडून पैसे घेतले होते. मी त्यांना सांगितलं होतं की माझा यूट्यूबचं पहिला पेमेंट होईल तेव्हा मी तुम्हाला पूर्ण ह्याचे पैसे देईन. म्हणजे आज मी बिझनेस करते, पैसे नाही येत असे नाही, पण मला माझ्या स्वकष्टाने स्वामींसाठी माझ्या यूट्यूबच्या पेमेंटमधून हे देवघर बनवून घ्यायचं होतं. तर बघा आता आपली प्रोसेस चालू झालेली आहे आणि लवकरच बघा स्वामी कृपेने आपलं चॅनेल एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करेल, कारण स्वामींचा माऊलींचा आशीर्वाद आहे. आणि हे सगळं जे घडते ते मी करत नाही आहे, हे सगळं माझे माऊली करतायत आणि माऊलींच्या सेवेतनंच ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. आणि बघा खूप आनंद झाला. सकाळीच मी बघा स्वामींना धन्यवाद देताना एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे, तो मी ह्या व्हिडिओच्या शेवटी जॉईन करेल. स्वामींनी चाफ्याची फुलं तिन्हीच्या तिन्ही देऊन आशीर्वाद दिला की स्वामींसमोर म्हणजे प्रत्येक गोष्ट आमच्या आयुष्यात आम्ही काही घेतलं काय आणलं तर सर्वात प्रथम आम्ही अगोदर स्वामींना दाखवतो, कारण स्वामी आमच्या घरामधले सगळ्यात मोठे व्यक्ती आहे. जसं की आपल्या घरी आजी आजोबा असतात, आपण थोड्या मोठ्यांच्या आशीर्वादाने चांगलं कार्याला सुरुवात करतो, तसंच आमच्या आयुष्यामध्ये चांगलं कार्य सुरुवात करण्यासाठी आणि आमच्या आयुष्यामध्ये आमच्या घरातली मोठी व्यक्ती फक्त स्वामी माऊली आहेत आणि स्वामी माऊलीशिवाय आम्ही कोणतंच कार्य करत नाही, कारण स्वामी माऊली आहेत म्हणून आज आम्ही आहे. स्वामी माऊलींशिवाय आमचं कोणतंही जग नाही आहे, आमची कोणतीही ओळख नाही आहे किंवा आम्ही असं स्वामी सोडून कोणीच नाही आहे. आणि स्वामी सेवेतून खूप लाख मोलाची तुमच्यासारखी माणसं भेटली, तुमच्या सर्वांचा मला सपोर्ट भेटला आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं ह्या गोष्टी आज शक्य झालेल्या आहेत. कारण बघा आपण कधी काय काय जे यूट्यूबर आहेत म्हणजे प्रत्येक यूट्यूबर कष्ट करतो बरं का, ह्याच्यावरती सोपं काहीच नाही आहे. कारण बघा मी काही एवढं प्रॉपर माझं ब्लॉगिंग नसतं, माझं एडिटिंग नसतं किंवा असं थंबनेल वगैरे मी काही वेगळं काही देत नाही. म्हणजे मला जसं जमेल तसं मी काम करते, पण मी यूट्यूबवरती असं जास्त वेळ देऊन असं मी बेसिकली काम नाही करत आहे अजून तरी. म्हणजे माझ्या चॅनेलवरती क्वांटिटी व्हिडिओची खूप आहे, पण मी अजून क्वालिटीकडे लक्ष नाही दिलेलं, पण ते पण लवकरच मी करणार आहे. पण जे यूट्यूबर आहेत ना त्यांची खूप मेहनत असते, म्हणजे सकाळचं ब्लॉगिंग बनवा, तयारी करा आणि खूप काही मेहनत असते बरं का ह्याच्या पाठीमागं. फुकट कोणत्या गोष्टी होत नाहीत, ह्या मी पण जवळून बघितल्यात. त्यामुळे मग मला तुम्हाला स्वामींसमोर आज एक गोष्ट सांगायची आहे की तुम्ही जेव्हा एखाद्या यूट्यूबरला कमेंट करता तेव्हा विचारपूर्वक करत जा. कारण कसं असतं, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही बघू नका, पण असं एखाद्याला कमेंट करून मन दुखवू नका, कारण त्या व्हिडिओसाठी त्या व्यक्तीने खूप मेहनत केलेली असते. ते चुकीचं आहे, ते बरोबर आहे, हे बघायला इथं माऊली बसलेली आहेत बरं का. मी खूप असं बऱ्याच ताईंनी चॅनल डिलीटसुद्धा केले, कारण असं नका करू, कारण एखाद्याची हिंमत बना, ताकद बना. आणि आपण सगळे भारतामध्ये राहतो आणि आपण सगळे एकच आहे, त्यामुळे एकमेकाला सपोर्ट करू. आणि कोणी यूट्यूबर एकमेकाची सपोर्ट करत नाही, पण मला श्रुतीने खूप मोठी सपोर्ट केला आहे बरं का. तिचे खूप खूप धन्यवाद, कारण मी तिला कधी मदत मागितली नाही, पण तिने समोरून स्वतःहून मला मदत केली. म्हणजे तिच्या मनाचा खूप मोठेपणा आहे ना. आज नातं बघा तिचं आणि माझं, सख्या बहिणीपेक्षा जास्त ती माझ्यासाठी झाली आहे. असं नाही की तिने मदत केली म्हणून, कर कारण कसं असतं की चांगल्या लोकांना स्वामींनी भेटवलं किंवा तिचं मन साफ आहे आणि तिची मदत करायची प्रत्येकाला वृत्ती असते. तर तिचं आता लग्न आहे, तर स्वामी तिचासुद्धा संसार खूप खूप गोड आणि सुखाचा हो, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. प्रत्येक माणसाला एकमेकाला मदत करण्याचं मन आणि वृत्ती द्या आणि प्रत्येकाला पुढं जाऊ दे. कारण खूप काही गोष्टी अशा आज बघते मी, अनुभवते, कारण खूप काही गोष्टी सोप्या नसतात. यूट्यूबर बनणं, यूट्यूबवरती चॅनल काढणं, यूट्यूबवरती काम करणं, हे सोशल मीडिया, कोण काय म्हणेल, खूप खूप काही गोष्टी येतात. पण कोणाचाही विचार न करता जो काम करतो ना तो सक्सेसफुल होतो. आणि आज स्वामींची साथ आणि तुमच्या सगळ्यांची साथ असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. तर तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद, कारण आपलं चॅनल खूप मोठं होणार आहे आणि आपल्या चॅनलचे लवकरच एक लाख सबस्क्रायबर पूर्ण आपल्याला करायचे आहेत स्वामींच्या कृपेने. कारण माझी ओळख ही माझी ओळख नाही आहे, माझी ओळख फक्त माझ्या माऊलींमुळं झालेली आहे. तुम्ही असंच सपोर्ट करा आणि स्वामींचा आशीर्वाद आणि तुमची साथ मला अशी सदैव राहू दे. स्वामी गुगलकडून आपल्याला गुगल्स ॲडिसन्स आले, पिन आलेला आहे आपल्या यूट्यूबचा. तर हे सगळं तुमच्या कृपेमुळं शक्य झालं आणि खरंच माऊली तुमचा आशीर्वाद आणि तुमची साथ अशीच राहू दे, कारण हे सगळं तुमच्यामुळंच घडलं आणि तुम्हीच केलं स्वामी, कारण अशक्यही शक्य झालं. कारण कधी यूट्यूबला चॅनल काढावं किंवा यूट्यूबर बनावं असं कधी वाटलं नव्हतं, पण हे सगळं तुमच्या आशीर्वादाने आणि जे तुमचे काही सेवेकरी आहेत, तुमचे भक्त, त्यांच्या सपोर्टमुळं आज हे शक्य झाले. खूप खूप धन्यवाद स्वामी की तुम्ही सदैव माझ्या पाठीशी होता, म्हणून सगळ्या गोष्टी आयुष्यामधल्या चांगल्या घडत गेल्या, चांगला मार्ग मिळाला आणि तुमच्या सानिध्यात राहून आयुष्याचं माझ्या सोनं झालं. तसं सगळ्यांचेसुद्धा आयुष्याचं सोनं करा हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करते माऊली. कारण कधी वाटलं नव्हतं की यूट्यूबवरती मी कधी काम करू शकेल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून माझी ओळख इतक्या दूरदूरपर्यंत पोचेल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही हे कार्य करून घ्याल, पण हे आज कार्य झालं आणि तुमचं खूप खूप धन्यवाद स्वामी की तुम्ही मला खूप खूप सांभाळलं एका मुलासारखं, एका आईसारखं प्रेम दिलं आणि हे सगळं शक्य झाले तुमच्यामुळं. तर बघा, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. गुगलचा ॲडसेन्स आलेला आहे, स्वामींनीसुद्धा आशीर्वाद दिला. कारण बघा, कळत न कळत swamimay life Sheetal channel चालू झालं आणि त्याच्या माध्यमातून स्वामी माऊलींनी माझ्याकडून भरपूर काही कार्य करून घेतलं. कधी प्लॅनिंगही केला नव्हता की असं काय असेल, जसं की वस्त्र, मूर्ती, तुमच्यापर्यंत छान छान सेवा किंवा यूट्यूबर बनण्याचं कधी स्वप्न नव्हतं माझं, पण ते सगळं माऊलींनी करून घेतले. कारण माऊलींची इच्छेशिवाय काहीच होत नाही आणि माऊलींनी माझी कायम साथ दिली. आणि बघा, हे सगळ्यांसाठी खूप गुड न्यूज आणि चांगली बातमी आहे. तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात, माझे व्ह्युअर्स आहात किंवा स्वामी सेवेमधून आपण जोडलो आहे आपलं नातं, तर तुमच्या सर्वांचं पण खूप खूप धन्यवाद की हे सगळं तुमच्यामुळे शक्य झाले. खूप आनंदाची बातमी आहे माझ्यासाठी सुद्धा आणि तुमच्यासाठी सुद्धा. तर बघा, काही लोक अशी सुद्धा असतात की श्रुतीताईसारखे की निस्वार्थ एकमेकाची सेवा करतात. तसंच बघा, तिने माझी खूप मदत केली आणि आपलं चॅनल एक चांगला ग्रो झालेला आहे आज. कारण तुम्ही बघताय की मला व्हिडिओ बनवण्यासाठी जेवढा वेळ असतो, म्हणजे कसं असतं की व्हिडिओला एडिटिंग असतं, त्याच्यामध्ये थंबनेल असतो, त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन असतं, म्हणजे भरपूर काही गोष्टी त्या यूट्यूबमध्ये असतात. पण मी असं कोणत्याही गोष्टी असं प्रॉपर फॉलो करत नाही, कारण माझ्याजवळ तेवढा वेळ नाही आहे. मी जसा व्हिडिओ बनवते मी तसा अपलोड करते, पण मी जर असं एडिटिंग वगैरे करत बसले तर माझे व्हिडिओ अजून खूप छान आणि सुंदर बनतील, हे मलाही तुम्हालाही सुद्धा माहिती आहे. पण कसं आहे की वेळेची कमी, जसं मला प्रेझेंट करता येईल तसं मी प्रेझेंटेशन माझ्या व्हिडिओचं तुमच्यापर्यंत करत असते. आणि हो, बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांनासुद्धा यूट्यूब चॅनल काढायची भरपूर इच्छा आहे, पण काय होतं आहे की त्यांनासुद्धा असं सपोर्ट मिळत नाही किंवा त्यांना प्रोत्साहन देणारं कोणी नाही आहे. पण असं काही नाही आहे की आता मी यूट्यूबला आहे किंवा आज मी सोशल मीडियावरती आज मी माझं स्वामी मूर्ती आर्टचा व्यवसाय आहे किंवा मी माझं स्वामींची सेवा सांगते, असं नाही की मला कोणाचा सपोर्ट आहे. कसं असतं की शेवटी प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे असतात. जसं की माझ्या घरचे आहेत, माझी फॅमिली आहे, त्यांना पण म्हणजे त्यांनी मला कधी विरोध नाही केला की तू यूट्यूबवरती काम करू नको किंवा तू सोशल मीडियावरती नको, असं त्यांचा मला विरोध नाही आहे. पण ते स्वतः सोशल मीडियावरती नको म्हणतात. म्हणजे त्यांच्यावरती मला एखादा व्हिडिओ बनवायचं म्हटलं की ते नाही म्हणतात, कारण त्यांचं मत काय की तुझं चॅनेल आहे, तुला आवड आहे, ह्याचा अर्थ असा नाही आहे की आम्हाला त्याची आवड आहे. म्हणजे काही काही गोष्टी अशा पण असतात. पण बघा, मी प्रत्येक वेळी मी आणि माझे स्वामी आम्ही दोघंच असतो चॅनलवरती. त्यामुळे बघा कसं असतं की तुम्ही तुमच्यामधलं जे स्किल आहे, जसं की तुम्ही गृहिणी आहात, तुमच्या प्रत्येक गृही प्रत्येक गृहिणीने काही ना काहीतरी करायलाच पाहिजे. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी स्किल असतं. जसं की बघा, कोणाला कुकिंग चांगलं जमतं, कोणाला कोण ब्युटिशियन आहे, कोण फॅशन डिझायनर आहे किंवा कोणाचं तरी वक्तृत्व चांगलं आहे किंवा तुम्ही एखाद्याला मोटिवेशनल करू शकता. म्हणजे प्रत्येकामध्ये काही ना काही चांगला गुण असतो. कोणी आध्यात्मिक पूजा खूप चांगल्या प्रकारे करतं, म्हणजे असं पण असतं. पण तुमचं स्किल दाखव दाखवण्याची गरज आहे तुम्हाला जगाला. आणि तुम्ही जर तुमच्यामध्ये खूप काय आहे तर तुम्ही असं गप्प बसण्यात काहीच अर्थ नाही. कारण स्वतः स्वतःच्या पायावरती उभं राहा, स्वतः काहीतरी चांगलं बनण्याचा प्रयत्न करा. जसं की आज बघा, मी सगळ्यांशी बोलते किंवा मला असं कोणाशी बोलताना मी कसं बोलू किंवा कोण काय म्हणल किंवा कोण कसं कमेंट करल ह्याची मला कधी भीती नाही आहे किंवा कधी नसणार आहे. कारण कसं आहे, हे जग आहे, प्रत्येकाची तोंड ही वेगवेगळी आहेत. पाची बोटाची जी हाताची बोटं आहे ती सारखी नसतात. त्यामुळं आपण प्रत्येकालाच आवडू असं नसतं. काही लोकांना नाही आपण आवडत, काही लोकांना आपलं कार्य नाही आवडत किंवा काही लोक आपल्यावरती जळत असतात. अशा पण खूप काही गोष्टी असतात. पण तुम्ही जर जगाकडं दुर्लक्ष कराल तरच खूप काही बनू शकाल. आणि तुम्ही जर काहीतरी बनायचंच असेल तुम्हाला तर तुम्हीसुद्धा प्रयत्न करा, तुम्हीसुद्धा तुमचं चॅनेल काढा आणि तुम्हीसुद्धा खूप चांगल्या गोष्टी करू शकता. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हीसुद्धा तुमचं चॅनल ओपन करू शकता. तुमच्या चॅनलमध्ये तुम्हाला जे काही चांगलं जमतंय ते तुम्ही प्रेझेंट करू शकता. असं काही नाही आहे की माझ्याकडे कंटेंटच नाही आहे, मी काय करू आणि मला जमेल का, मला लोकं काय म्हणतील, याचा जास्त विचार नाही करायचा. आपल्याला वाटतं ना बिनधास्त करायची, बिनधास्त सुरुवात करायची, कुठूनही करा पण सुरुवात करा. कारण कसं असतं, सुरुवातीला तुम्हाला व्ह्यू कमी येतात, सबस्क्रायबर कमी असतात, पण प्रयत्न कधी सोडायचा नाही. जसं की मी म्हणजे यूट्यूबर बनण्यासाठी प्रयत्न कधी केलाच नाही प्रॉपर. जर मला प्रॉपर यूट्यूबर बनायचंच आहे तर मग मी आता इथून पुढं चांगली तयारी करेन, चांगला प्रयत्न करेन. कारण जे आतापर्यंत चाललंय ते चाललंय म्हणून चाललं होतं आणि त्याच्यामधून बघा स्वामींनी खूप मोठी काहीतरी गोष्ट माझ्यासाठी आनंदाची बातमी स्वामींमुळे मिळाली. तर माझी खूप इच्छा असते बरं का की प्रत्येकाने काही ना काहीतरी करावं. कारण असं नाही आहे की मीच फक्त पुढं जावं, माझंच चांगलं व्हावं किंवा मीच सगळं घ्यावं असं नाही आहे. प्रत्येकाला काही ना काहीतरी करण्याची संधी मिळते, त्या संधीचं सोनं करा, ती संधी कधी गमावू नका आणि खूप छान असं माता लक्ष्मीची सेवा करा. तुम्हाला जर आयुष्यामध्ये यश मिळवायचं असेल तर माता लक्ष्मीचं अष्टक, स्वामी महाराजांचा मंत्र, माऊलींचा आणि दत्तगुरूंची सेवा. कारण कसं असतं, तुम्ही जर अध्यात्म आणि तुमचं कर्म चांगलं असेल तर तुम्हाला ह्या जगामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळतं, ग्रो मिळतो आणि खूप काही चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडतात. तर बघा हे असं असतं. आणि बराच यूट्यूबर वर्ग आहे, खरंच मेहनत खूप घेतो बरं का व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे तुम्ही मी आधीच का क्लिअर केलं, कारण कसं असतं की एक एक व्हिडिओ बनवायचा, भलेही यूट्यूबचं पेमेंट प्रत्येकालाच येतो, कोणाला मिळत नाही असं नाही, पण त्याच्या पाठीमागं खूप मेहनत असते की त्याच्या तयारी करा. त्या तयारीसाठी बघा सकाळी फुलं घेऊन या, ती मंदिरात तुम्हाला छानपैकी सजवून दाखवा, तुम्हाला पूजा सांगा, त्याच्यानंतर बघा ती पूजा सगळी काढायची असते आणि तुम्हाला त्याच्यापासून एक चांगलं समाधान मिळतं आणि तुम्हीसुद्धा नकळत का होईना त्या सेवेमध्ये येता आणि तुमचंसुद्धा आयुष्याचं कल्याण होतं. त्यामुळे बघा आपलं कर्म चांगलं असायला पाहिजे. आपलं कर्म चांगलं असेल तर आपल्यासोबत प्रत्येक गोष्ट ही चांगलीच घडते. तर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद आणि स्वामींचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांची साथ मला अशीच राहू दे हीच मी तुम्हा सर्वांना विनंती करते. Thank you so much. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.